HM GHATMATA NEWS.
दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 2च्या सुमारास अज्ञात व्यक्ती पाय घसरून सांगली कृष्णा नदीपात्र बोटिंग क्लब घाट येथे पाण्यात बुडाल्याची माहिती सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स पथक व सांगली शहर पोलीस ठाणे यांना मिळाली. त्यांनी घटनास्थळी तात्काळ येऊन त्या व्यक्तीला शोधण्यासाठी शोध मोहीम चालू केली. उशिरापर्यंत शोध मोहीम केली असता रात्र झाल्यामुळे शोध मोहीम थांबवली. परंतु दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी परत शोध मोहीम राबवली असता सायंकाळी 5 वाजून 10 मिनिटांनी मृतदेह मिळाला. मयत व्यक्तीचे नाव चंद्रशेखर व्यंकप्पा चिकोडे, वय वर्ष 52, राहणार खनबाग, कोठावळे गल्ली, सांगली असून सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये मिसिंग दाखल करण्यासाठी गेले असता स्पेशल फोर्सने सांगली शहर पोलीस ठाण्यास कळवले की मृतदेह मिळून आला आहे व नातेवाईक मिळून आले आहेत. तरी पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत. मृतदेह काढून शासकीय रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक सांगलीचे कैलास वडर, महेश गव्हाणे, रशीद मुल्ला, स्वप्नील धुमाळ, आमिर नदाफ, सचिन माळी, आकाश कोलाप, रजत पाटील यांनी रेस्क्यू करून मृतदेह पाण्यातून बाहेर काढला.
HM GHATMATA NEWS.